भारत जपान यांच्यातली भागीदारी हिंद प्रशांत क्षेत्रातल्या सामरिक स्थैर्यासाठी महत्वाची भूमिका बजावत आहे भारत जपान परिषदेत एस जयशंकर यांचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा दोन्ही देशांमधला प्रस्तावित व्यापार करार नव्या संधी खुल्या करणारा ठरेल गोयल हरियाणा विधानसभा निवडणुकीतही मतदार यादीत घोळ आणि मतचोरी झाल्याचा राहुल गांधी यांचा सादरीकरणाद्वारे आरोप राहुल गांधी यांचा आरोप म्हणजे देशातल्या संवैधानिक संस्थांना बदनाम करण्याचं सुनियोजित कारस्थान किरेन रिजिजू यांचा पलटवार कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरात पारदर्शकता आणत त्याचा जबाबदारीनं वापर होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व महाराष्ट्र सरकारचा स्टार लिंक कंपनीसोबत इंटरनेट सुविधेसाठी करार उपग्रहाद्वारे दुर्गम आदिवासी भागही होणार डिजिटल मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्रच निवडणूक लढवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन केंद्र सरकारच्या आंतरमंत्रालयीन पथकाचा राज्यात बीड सोलापूर धाराशिव इथे पाहणी दौरा नुकसानग्रस्तांशी साधला संवाद उद्धव ठाकरे यांचा मराठवाडा दौरा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी साधला संवाद शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याच्या मागणीचा केला पुनरुच्चार आगामी भारत दक्षिण आफ्रिका कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा शुभमन गिलकडे कर्णधारपद ऋषभ पंतचं पुनरागमन आणि शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांची जयंती आज प्रकाश पुरब म्हणून होत आहे साजरा